भाळवणी येथे शेतात स्वराज्य पंचवीस या बियाणाची पेरणी केली असता गव्हाची लांबी व वाढ जोमात झालेली दिसत आहे. तसेच रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्याने हा गहू कोणत्याही रोगराईला बळी पडत नाही. एकरी तीस ते पस्तीस क्विंटल गव्हाचे विक्रमी उत्पादन मिळते. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात स्वराज पंचवीस या गहू बियाणांचा वापर करून उत्पन्न मिळवावे, असे प्रतिपादन भाळवणीचे सरपंच बबन चेमटे यांनी केले आहे. भाळवणी येथील शेतकरी अविनाश राऊत यांनी गुजरात गांधीनगर येथील स्वराज सीड्स कंपनीचे स्वराज पंचवीस गहू बियाणाची पेरणी केली. या गव्हाच्या शेतीची पाहणी करण्यासाठी गुजरात गांधीनगर येथील स्वराज सीड्स कंपनीचे प्रतिनिधी जयंत धांडे व जिल्हा वितरक अजय सीड्सचे संचालक अजय मुथा आले असता गहू या पिकाची चांगली वाढ व ओंबीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहून समाधान व्यक्त केले. यावेळी भाळवणी यशोधन ॲग्रो एजन्सीचे संचालक तुळशीराम कदम, अजिंक्य साळे, सरपंच बबन चेमटे, माजी उपसरपंच पोपट लोंढे, जालिंदर पादीर, दत्तात्रय गुंजाळ, सुरेश रोहकले, जयसिंग रोहकले, विकास जाधव, प्रगतशील शेतकरी संपत जासूद, फक्कड कुटे आदींसह भाळवणी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. स्वराज सीड्स कंपनीचे जयंत धांडे म्हणाले की, स्वराज पंचवीस गहू अतिशय चांगला व जास्त उत्पन्न देणारा आहे, असे संशोधनात पुढे आले आहे. संशोधित बियाणे असल्यामुळे पेरणीसाठी बियाणे कमी लागते. या गव्हाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांची मागणी मोठ्या प्रमाणात आहे. तांबेरा या रोगाला हा बळी पडत नाही. तसेच या गव्हाची उत्कृष्ट प्रतीची स्वादिष्ट व रुचकर सफेद रंगाची चपा चपाती तयार होते. अजय मुथा म्हणाले की, येथील शेतकरी अविनाश राऊत यांनी पेरणीसाठी बियाणे नेले होते. येथे पिकांची पाहणी केली असता उत्तम प्रकारे गव्हाची वाढ व ओंबीची चूड झालेली दिसत आहे. किमान एकरी पस्तीस क्विंटल एवढे उत्पादन मिळून गव्हाच्या दाण्याचा कलर सोनेरी असल्यामुळे बाजारभाव चांगला मिळेल. शेतकऱ्यांनी स्वराज पंचवीस या बियाण्यांची पेरणी करून जास्तीत जास्त उत्पादन करून फायदा मिळवावा, असे सांगितले.
सूड चांगली केलेली, वाढ चांगली झालेली, ओंबीची लांबी चांगली.
सरासरी सत्तर ऐंशी दाणे आहेत.
हा, एका ओंबीमध्ये सरासरी सत्तर ते ऐंशी दाणे आहेत.
आवाज सांग.
Yashodhan agro agency and mall, मुक्काम पोस्ट भाळवणी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बोला.
अ, स्वराज पंचवीस अ, अ, गहू हा आमच्या शेतकऱ्याने अविनाश राऊत यांनी एक एकर अ, क्षेत्रामध्ये पेरला होता. तर अ, व्हरायटीचं जे लोकेशन आहे आजचं, अ, एक नंबर अ, उंबी दिसू राहिली, वाढ बीड एक नंबर आहे आणि त्याच अ, हिशोबाने अ, पिकाची जी वाढ आहे किंवा उंबीची वाढ आहे ही एक नंबर आहे.
उत्पन्न.
उत्पन्न एकरी पंचवीस ते तीस क्विंटलची आमची अपेक्षा आहे. स्वराज
स्वराज सीड्स कंपनी <clears throat> Gujarat गांधीनगरची कंपनी आहे. तिचा हा स्वरा म्हणजे स्वराज सीड्स पंचवीस गहू आहे.
खूप अतिशय खूप अ, चांगला गहू आहे शेतामध्ये.
तुम्हाला प- म्हणजे शेतकऱ्यांचा कसं फीडबॅक मिळतो?
आणि शेतकऱ्यांचा खूप चांगला प्रतिसाद आहे.
हां.
उत्पन्न चांगलं आहे.
उत्पन्नाला खूप चांगलं आहे, शेतकऱ्यांची चांगली मागणी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
आणि बाळ
इतर वाहनाच्या
आणि इतर वाहनाच्या वाहनामध्ये हा सर्वात चांगला आहे.
आणि या वाहनामध्ये तांबेरा रोगाला बळी पडत नाही.
आणि तांबेरा रोगाला बळी पडत नाही.
ओंबीची लांबी चांगली आहे, ओंबीची संख्या.
कोंबीची लांबी आणि साईज चांगली आहे आणि दाणा खूप चांगला आहे आणि याची चपाती खूप चांगली लागते.
आज रोजी आम्ही स- भाळवणी येथे अ, स्वराज्य पंचवीस गहू जो बियाणं दिलं होतं त्या संदर्भात प्लॉट व्हिजिटसाठी कंपनीचे प्रतिनिधी जयंत धांडे, मी अजय सीड अहमदनगर, अजय मुथ्था व यशोधन अ, ॲग्रो मॉल अ, भाळवणी येथील कदम साहेब, आम्ही सर्वांनी मिळून हे भाळवणी येथील अ, गहू स्वराज पंचवीसचं प्लॉट व्हिजिट केली असता आम्हाला सदरील प्लॉटबद्दल सर्व शेतकऱ्यांचं समाधान पाहून फार आज रोजी आनंद वाटला. कारण सदरील गहू हा कोणत्याही रोगाला बळी पडत नाही. उत्पन्न इतकं छान आहे, कारण ओंबीची साईज पा पाहिल्यावर लक्षात येतं का कमीत कमी तीस ते पस्तीस क्विंटल पस्तीस क्विंटल कमीत कमी उत्पन्न हे गहू शंभर टक्के देणार आहे. आणि गुजरात गांधीनगर येथील कंपनी स्वराज सीडची गावासाठी ही नावाजलेली कंपनी आहे. ह्यांचा गहू उत्पन्नाबरोबर खायला पण फार चांगला लागतो, त्यामुळं मार्केटला बी ह्याला भाव चांगला मिळेल अशी आशा आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी स्वराज पंचवीस गावाचं अ, पेरणी करून भविष्यात त्याचे रिझल्ट पाहावे, म्हणजे प्रत्येकाला चांगला अनुभव येईल अशी मी खात्री बाळगतो. धन्यवाद.
धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.